Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मित्राच्या लग्नावरून परत येत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने चारचाकी झायलो वाहन दुभाजकाला धडक देत उलटल्याने अपघातात दोन तरुण जागीच ठार झाले, तर तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथील उड्डाण पुलाखाली एका बारसमोर घडली. अपघातातील दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून घटनेत संदीप श्रवण कुळसुंगे व सारंग मारुती कत्रेवार अशी मृत तरुणांची नावे आहे, तर चालक विशाल देवेंद्र वाघाडे, प्रणय हिरादास बैरागी व कुणाल हेमराज ठाकरे अशी गंभीर जखमींची नावे आहे. सोनका पळसगाव येथून लग्नाचा कार्यक्रम आटपून परत येत असताना सदर अपघात घडल्याची माहिती आहे. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशात सुरू असलेल्या निवडणूक उत्सवाचा दुसऱ्या टप्प्यात 13 राज्य व केंद्रशासित प्रदेशांतील 88 जागांसाठी शुक्रवारी सरासरी 63% मतदान झाले. महाराष्ट्रातील 8 जागांसाठी सरासरी 60% मतदान झाले. पश्चिम बंगाल, केरळमध्ये काही ठिकाणी बनावट मतदानाचे प्रकार घडल्याचे तसेच EVMमध्ये बिघाड झाल्याची तक्रार करण्यात आले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात शुक्रवारी देशभरात मतदान झाले. दरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी कर्नाटकातील जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार निशाणा साधला. आजकाल पंतप्रधान मोदी भाषणात खूप घाबरलेले दिसतात. कदाचित येत्या काही दिवसात स्टेजवरच त्यांच्या डोळ्यात अश्रू येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी 24 तास तुमचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करतात, असे कर्नाटकातील विजापूर येथे एका जाहीर सभेला संबोधित करताना राहुल गांधी म्हणाले. देशभरात कांदा निर्यात बंदी असताना केंद्राने गुजरातमधून तब्बल 2000 मेट्रिक टन पांढऱ्या कांद्याची निर्यातीला मंजुरी दिली. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी चांगलेच आक्रमक झाले असून शेतकऱ्यांकडून या निर्णयाविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. तर दुसरीकडे विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उडवली आहे. अशातच आता प्रहाराचे सर्वेसर्वा आणि आमदार बच्चू कडू यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधत हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक असल्याची संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यात परभणी लोकसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी मतदान शांततेत पार पडलं. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघात 59.20%, परभणी 62.32%, गंगाखेड 62.2%, Pathardi 63.44%, Partur 59.42% व घनसावंगी विधानसभा मतदारसंघात 60.9% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतदान व्हावे या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाने मतदान जनजागृती अभियान मोठ्या प्रमाणात राबवले खरे, परंतु या अभियानाचा फारसा प्रभाव जाणवला नाही. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या निवडणूक प्रचारात अनेक मुद्द्यांवर चर्चा होते आणि त्यातच महाराष्ट्रात कांद्याच्या प्रश्नावरून केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल करण्यात येत असून गुजरातला एक न्याय व महाराष्ट्राला वेगळा न्याय का असा सवाल उपस्थित केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने मोठा निर्णय जाहीर केला आहे. त्यानुसार 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याचा कांदा निर्यात होऊन कांद्याला चांगलाच दर मिळू शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोल्हापूर दौऱ्यावर असताना मोदींच्या महाराष्ट्रातील आगमनापूर्वीच कांदा निर्यात बंदी उठवण्यात आली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मणिपूरमध्ये मागच्या वर्षभरापासून कुकी आणि मैती समुदायामध्ये सुरू असलेला हिंसक संघर्ष काही केल्या थांबत नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या मतदान दरम्यानही मणिपूरमध्ये हिंसक घटना घडल्या होत्या. दरम्यान कुकी उग्रवाद्यांनी शुक्रवारी रात्री केंद्रीय राखीव सुरक्षा दलाच्या जवानांच्या ताफ्यांवर मोठा हल्ला केला. या हल्ल्यात CRPFच्या 2 जवानांना वीरमरण आले आहे. राज्यात अवकाळी पावसासह उष्णतेच्या लाटेची हजेरी लावली असून नागरिकांना मिश्र हवामानाचा सामना करावा लागत आहे. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात अवकाळी पाऊस व गारपिटाने झोडपले असून दरम्यान आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेशात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अत्यंत अनुकूल नैसर्गिक परिस्थितीने वाघांची संख्या झपाट्याने वाढलेल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून 2 वाघांना मे महिन्यातील शेवटच्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडण्यात येणार आहे. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने अनुमती दिल्याने वन विभागाकडून पुढील कार्यवाहीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. नवी मुंबईतील पनवे गावात कपड्याच्या दुकानात 2 अल्पवयीन मुली कपडे खरेदीसाठी गेल्या असता दुकानदाराने दोघींवर जबरदस्ती करून लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली असून सदर प्रकरणाची तुर्भे पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून आरोपी दुकानदाराला अटक केली आहे. याबाबत पुढील तपास सुरू आहे. आरोपी हा मूळचा राजस्थानमधील असून त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.